नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आईने सोमवारसाठी काय बनवले दुपारचं जेवण ते मी तुम्हाला दाखवते. आमचं स्पेशल असते ही वालाची भाजी. तर वालाच्या भाजीमध्ये बघा माठाचे देठ टाकलेले आहेत आणि कंटोली टाकलेली आहे. कंटोली म्हणजे ही भाजी, ही रानभाजी आहे. ही तुम्हाला आता कुठेही रस्त्यावर विकताना किंवा बाजारामध्ये दिसेल. तर ही कंटोली आहे. हे बारीक चिरून जरा वाफून घ्यायचे आणि नंतर भाजीमध्ये घालायचे आहे. तर आईने भाजीमध्ये घातलेले आहेत. तर हे बघा, ही जी आहे ही कंटोली आहे, बारीक असं चिरून घातलेली आहे. सोबत केलेलं आहे केवलाची आमटी. हे जे आहे हे केवला असतो, चिंचेसारखी पानं असतात पण ते रानभाजीच असते. तर हे केवल्याची आमटी केलेली आहे चिंच घालून, छान अशी वाफवून घ्यायची आणि नंतर चिंचेचं पाणी घालायचं आणि लसणावर हळदीवर फोडणी द्यायची आहे. जसं आपण वरणाला फोडणी देतो तशी फोडणी द्यायची आहे. तर ही केवल्याची आमटी आहे. तर सोमवारी तुम्हाला आमच्या इथे भात, वालाची भाजी आणि केवला ह्याची आमटी हमखास दिसेल. श्रावण महिन्याचा सोमवार जो उपवास असतो तो ह्याने सोडला जातो, अशाच भाज्याने सोडला जातो. आणि इथे होत आहेत आईच्या चपात्या, गरम गरम अशा चपात्या होत आहेत. तर हे आहे आजचं जेवण, सोमवार special.